शिवसेना शिंदे गट हा आमचा गट नाही, आमची ओरिजिनल शिवसेना. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबातला मी एक सदस्य आहे. बोले तैसा चाले, जे पोटात आहे ते ओटात आहे, असा स्पष्ट माणूस आम्हाला पाहिजे आणि त्याचबरोबर विकाससुद्धा पाहिजे.
येणाऱ्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, आचारसंहिता लागणार आहे. सर्वच पक्ष आणि त्यांचे जे इच्छुक उमेदवार आहेत ते प्रत्येक आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये तयारी करत आहेत. जे जे इच्छुक आहेत ते आपल्या परीने मतदारसंघात फिरत आहेत आणि निवडणुकीची रणनीती आखत आहेत. आपण आज NavaRashtraच्या वतीने चालू असलेली मोहीम मी आमदार या सदराखाली आपण आज गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या वतीने लढण्यासाठी इच्छुक असलेले माजी खासदार सुरेश जाधव यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ते मागच्या 4 वर्षापासून गंगाखेड विधानसभा मतदारसंघाची तयारी करत आहेत. आता सध्या ते शिवसेना मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत आहेत आणि त्यांच्या वतीने त्या पक्षाला ही जागा सुटावी यासाठी प्रयत्न करत आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात सध्या आमदार राष्ट्रीय समाज पक्षाचे डॉक्टर रत्नाकर गुट्टे आहेत आणि तरी देखील ही जागा शिवसेनेला सुटावी अशी माजी खासदार जाधव यांची मागणी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकी गंगाखेड विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती काय आहे.
<clears throat> खरं म्हणजे गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे राष्ट्रीय समाज पक्षाचे स्टँडिंग आमदार रत्नाकररावजी गुट्टे आहेत, पण गंगाखेड विधानसभा मतदारसंघ हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, धनुष्यबाणाचा बालेकिल्ला आहे, आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा बालेकिल्ला आहे आणि आमचे जे मुख्य नेते आहेत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या <clears throat> 2-2.5 वर्षामध्ये जे धडाकेबाज कामं केलेले आहेत, मग ते महिलासाठी असतील, पुरुष मंडळीचे असतील, युवक आले आणि सगळ्या वर्गासाठी जे कामं केलेले आहेत, मी तर असं म्हणेन जे 60-70 वर्षात जे घडलं नाही ते 2-2.5 वर्षात घडलं. इतका झपाट्यानं काम करण्याचं, रात्रंदिवस काम करण्याचं माननीय साहेबाचा जो जो वेग आहे, काम करण्याचा वेग आहे, त्याचा एक पॉझिटिव्ह सगळीकडे परिणाम झालेला आहे. आणि बाकीच्या काही बऱ्याच गोष्टी आहेत या कारणासाठी तरी गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये जे व्हावं तसं म्हणजे खरं म्हणजे संत जनाबाईचे ठिकाण आहे, मूळ ठिकाण आहे.
आणि मी तिथं मागणी करण्याचं एक कारण आहे, मी तिथं नगरसेवक होतो, संघात चेअरमन होतो, मार्केटमध्ये चेअरमन होतो, तिकडे मी कारखान्यात शुगर फॅक्टरीमध्ये डायरेक्टर होतो आणि शिवसेनेचा तालुका प्रमुखसुद्धा गंगाखेडला होतो. आणि खरं म्हणजे गंगाखेडच्या मतदाराने, कार्यकर्त्यांनीच मला मोठं केलेलं आहे. आजही त्यांची इच्छा आहे की खरं बोलणारा, खरं वागणारा, सरळ माणूस, काम करणारा माणूस, आपल्या कुटुंबातला माणूस कुठंतरी पुढे आला पाहिजे. आणि मग एक त्यांच्या कुटुंबातला माणूस आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबातला मी एक सदस्य आहे. या भावनेनं लोक माझ्याकडे बघतात आणि ती भावना मी आतापर्यंत जोपासलेली आहे. दांडगाचा संपर्क माझा वेळोवेळी संपर्क याना त्या माध्यमातून असतोच, पण ज्यांनी मला दिल्लीत पाठवलं, मूळ मतदारसंघ माझा गंगाखेड, त्या सगळ्या गंगाखेडच्या मतदाराची, कार्यकर्त्याची अशी प्रबळ इच्छा आहे, सुरेश जाधव सारखा सडेतोड उमेदवार आम्हाला मिळाला पाहिजे. बोले तैसा चाले, जे पोटात आहे ते ओटात आहे, असा स्पष्ट माणूस आम्हाला पाहिजे. आणि त्याचबरोबर विकाससुद्धा पाहिजे. खऱ्या अर्थानं सर्वतोपरीचा सर्वांगीण अशा प्रकारचा विकास झाला पाहिजे. गंगाखेडचा मनात तसा विकास झाला नाही. मग ते कर्मचाऱ्याचं प्रशासकीय नियंत्रण करण्याची गरज असेल, तलाठी गावावर राहण्याची गरज असेल, ग्रामसेवक गावावर राहण्याची गरज असेल, सर्वसामान्याची छोटी मोठी जे काही काम असतात, मग ते पोलीस स्टेशनचं काम असेल, पंचायत समितीचं काम असेल, तहसीलचं काम असेल, एक खिडकीचं काम असेल, या सरकारच्या एवढ्या योजना निघाल्यात प्रत्येक डिपार्टमेंटच्या, पण परिस्थिती अशी आहे, कर्मचारी सापडत नाहीत. आणि म्हणून म्हणावा तसा शासनाचा जो उद्देश आहे तशा प्रकारचा लाभ खाली जात नाही. मोठ्या मोठ्या गप्पा मारण्यापेक्षा माझ्या डोक्यात एक यावेळेस आहे, मी जर सुदैवाने मला जर संधी मिळाली तर शेवटचा जो वाडी तंड्यावर राहणारा माणूस आहे तिथपर्यंत शासनाच्या सगळ्या योजना घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाला सोबत घेऊन मग ते तलाठी असतील, गिरदावर असतील, ग्रामसेवक असतील, पंचायत समिती असतील, पोलीस कर्मचारी असतील, जे जे ज्या ज्या गोष्टीला सर्व घटकांना कसा न्याय मिळेल यासाठी आणि खऱ्या अर्थानं ह्या लोकशाहीची फळं आणि आमचे माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब जे कामं करतात ते झपाट्यानं ज्या विकास कामं चालू आहेत ते खऱ्या अर्थानं माझ्या वाडी तंड्यावर माझ्या शेवटच्या मतदारापर्यंत कसे पोहोचतील हे मी खऱ्या अर्थानं बघणार आहे.
सध्या जे गंगाखेड विधानसभेची परिस्थिती, आता शिवसेनेचे फूट पडली, आता सध्या शिवसेनेची जी एकनाथ शिंदेची आहे, याची ताकद काय विधानसभा मतदारसंघात?
खरं म्हणजे तुम्ही आता म्हणाला शिवसेना शिंदे गट, हा आमचा गट नाही, आमची ओरिजिनल शिवसेना आहे. राहिलेला उरला सुरला आहे त्याला काय म्हणायचं, उबाठा, उरला सुरलेला उबाठा. कारण आमच्याबरोबर बाळासाहेबाचा विचार आहे, आमच्याबरोबर हिंदुत्व आहे, प्रखर हिंदुत्व आहे. आम्ही गद्दारी नाही केली. मुख्यमंत्री होण्यासाठी उद्धव ठाकरेनं त्या काँग्रेसबरोबर ची साथ केली, शरद पवार संघ गेले, राष्ट्रवादीबरोबर गेले आणि अक्षरशः बाळासाहेबाच्या विचाराला हरताळ फासला गद्दारी केली, मतदारासंघ गद्दारी केली. या महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम हिंदुत्वासंग गद्दारी केली आणि हिंदुत्ववादी मतदारासोबत उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली. ह्या गद्दारीचा वचपा काढण्यासाठी लोक, आमचे कार्यकर्ते, मतदार यावेळेस तयार आहे आणि एकनाथ शिंदे साहेबाला नक्कीच भरभरून साथ देतील. मग ते लाडकी बहीणची योजना असं, अहो किती फुकट दिलं हो म्हणजे. आणि हे काळजी करतात पैसे कुठून आणणार. अरे 70 वर्ष तुम्ही महाराष्ट्राला लुटलं, देशाला लुटलं, आम्ही करू ना आमचा कारभार. आम्ही पैसे कुठून आणायचे, कसे आणायचे साहेब, आणि कुठल्याही स्कीमचं एक रुपयासुद्धा कमी होणार नाही अशी परिस्थिती आहे महाराष्ट्राची. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीसाठी आता त्यांच्या सगळ्या बुडाला आग लागलेली आहे, बुडं जळाले त्याची बुडं. पण मला वाटत नाही महाराष्ट्रातला मतदार या उबाठाला कोणाला साथ देईल, या महाविकास आघाडीला जवळ करील. कारण त्यांचं सगळ्याचं सगळं बघितलं आहे, उद्धव ठाकरेचं बघितलं आहे, शरद पवारचं बघितलं आहे आणि काँग्रेसनं ह्या महाराष्ट्राला आणि देशाला लुटलं तर सगळ्यांचं बघितलेलं आहे. आणि म्हणून अशा सोन्यासारख्या माणसाला, हिऱ्यासारख्या माणसाला ही महायुतीनं जे काम आणि ताकद आहे, जे सरळ वागणं बोलणं आणि अत्यंत महत्त्व समाजहिताचं जे चाललेलं आहे, त्या समाजहिताच्या कामाला कोणी पाठ फिरून मला नाही असं वाटत. म्हणून मला खात्री आहे आणि मी एक सरळ कार्यकर्ता आहे, मी हिंदुत्वाला मानणारा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांना हा जो सगळा विचार घेऊन चाललेले आहेत त्याला ताकदीनं पुढे नेण्यासाठी मी काम करणार आहे. हे सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये माहीत आहे, मी आत एक बाहेर एक करत नाही. आणि म्हणून आज कोणीतरी खरंच प्रामाणिक इमानदार काम करणारा माणूस पाहिजे ही जनतेची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा नक्की पूर्ण करेन, ही माझी ताकद आहे.
आता गंगाखेड विधानसभा मतदारसंघात सध्या जे आमदार आहेत हे तर महायुतीचे आहेत, राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीसोबत आहे, रत्नाकर गुट्टे आहेत, त्यांची 5 वर्षाची कामगिरी काय वाटते तुम्हाला?
खरं म्हणजे लोकसभेला आपण बघितलं, आमचा परभणी लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, सुरुवातीपासून बालेकिल्ला आहे. उलट ह्या परभणीकरांनी, ह्या परभणीच्या माझ्या बहादर कार्यकर्त्यांनी, परभणीच्या मतदाराने शिवसेनेला धनुष्यबाणाचं चिन्ह देण्याचं काम या माझ्या बहादर मतदारांनी परभणीच्या केलेलं आहे. पण यावेळेस महायुतीमध्ये आम्हाला जर ही जागा सोडली असती धनुष्यबाणाला, शिवसेनेला, कदाचित आमची जागा निघाली असती. हा अन्याय झालेला आहे या लोकसभेच्या निमित्तानं, पण झालं गेलं विसरून जाऊ. आणि म्हणून गंगाखेड विधानसभा मतदारसंघ असेल, पाथरी असेल किंवा परभणी असेल, या गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आज तरी रासपची परिस्थिती तळ्यात मळ्यात आहे. आज तरी त्यांचे राष्ट्रीय नेते म्हणतात आम्ही 100 जागा लढू, 288 जागा लढू, त्यांची ताकद किती आहे त्यांनाच माहीत आहे.
88 लढवतात का 2 लढवतात का 280 288 लढवतात, त्यांची ताकद त्यांना लकला बसो, मला माहीत नाही आजची परिस्थिती त्यांची. पण आदरणीय शिंदे साहेबाचं नेतृत्व पुन्हा ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. हे सर्वसामान्य, तुम्ही STत जा, दवाखान्यात जा, रॅशनवर जा, कुठेही जा तुम्ही, तर घरोघरी दारोदारी ही चर्चा चालू आहे आणि हे पॉझिटिव्ह वातावरण. अरे 1 रुपयामध्ये विमा हो, ST फुकट, तुमचं रॅशन फुकट, दवाखाना फुकट, शिक्षण फुकट, म्हणजे एक नाही ही जर यादी वाचत गेली तर मी तर खरंच मी सुद्धा 35 वर्षाचा कार्यकर्ता आहे, पण एवढा विधायक आणि रचनात्मक दृष्टिकोन असणारा नेता मला कधी दिसला नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी नक्की आम्ही रासपचं काय होईल, आता महायुतीचं काय होईल भविष्यात ते आपण बघू आणि जे काही नेते आदेश देतील ते सुद्धा त्याचंसुद्धा आम्हाला पालन करावं लागेल. पण खात्रीने सांगतो, धनुष्यबाणाला जागा दिली तर तिथला आमदार नक्की आम्ही देऊ.
सध्या जे आमदार आहेत रत्नाकर गुट्टे यांच्या कामगिरीविषयी नेमकं काय वाटतं? 5 वर्षात काय केलं, काय नाही, काय मतदारसंघात परिस्थिती?
आता खरं म्हणजे डॉक्टर रत्नाकरराव गुट्टे माझे चांगले मित्र आहेत, त्यांच्या परीनं ते कामं केलेले असतील, पण जास्त माझा त्यांचा समन्वय नाही, यामुळं त्यांनी त्यांच्या परीनं काम केले असतील ते आता येणाऱ्या निवडणुकामध्ये कळेल किती काम झालं, काय झालं, कशाचं झालं. पण हवेतले कामं धामं करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं जनतेच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत, प्रॅक्टिकल ज्या गरजा आहेत, दवाखाना आहे, ST आहे, पोलीस स्टेशन आहे, पंचायत समिती आहे, आणि या सगळ्याला त्या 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 भागातले लोक सगळ्या लोकांना घेऊन तांडे आहेत, वाड्या आहेत, वस्ती आहे, वार्ड आहेत, ह्या सगळ्यापर्यंत आणि सगळ्या समाजाच्या कार्यकर्त्यांना, एकमुस्त कार्यकर्त्यांना न्याय देण्याची त्या मतदारसंघात गरज आहे असं मला वाटतंय. आता त्यांच्या परिणाम त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या असतील. प्रत्येक आमदार काम करीत असतो, प्रत्येक खासदार काम करीत असतो. आता त्यांच्या कामाबद्दल मला सांगता येणार नाही, पण त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काही विकासात्मक काही कामं केली असतील ते आपणच त्यांना विचारलेलं बरं राहील. पण माझ्या दृष्टीनं थोडं वेगळं आणि सकारात्मक, जास्त सकारात्मक कामाची गरज आहे असं मला वाटतं.
आपण पाहिलं की हे होते माजी खासदार सुरेश जाधव.
लोकसभा निवडणुकीमध्ये परभणीची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला दिली आणि महायुतीचा पराभव झाला. त्यावेळेस जर ही जागा शिवसेनेला दिलेली असती, धनुष्यबाण चिन्ह आलं असतं तर कदाचित चित्र वेगळं राहिलं असतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आता गंगाखेड विधानसभेची जागा देखील शिवसेनेला द्यावी, धनुष्यबाणाला द्यावी, जेणेकरून तिथे धनुष्यबाणाचा विजय होईल. त्यामुळे माजी खासदार जाधव यांनी गंगाखेड विधानसभेची जागा शिवसेनेला सुटावी अशी प्रखर मागणी केली आहे. आता उद्या शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे परभणी दौऱ्यावर येत आहेत. उद्या काय निर्णय होतो, काय निरोप येतो हे पाहावे लागेल, पण त्यांची तयारी मात्र जोरदार असताना दिसत आहे. कॅमेरामन राहुल धबालेसह डॉक्टर धनाजी चव्हाण, NavaRashtra, परभणी.